नमस्कार, B News आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. एस टी महामंडळाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करून कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या सात तारखेला होणार. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अधिक काळजी घेणार, नामदार प्रताप सरनाईक यांची ग्वाही. जनजागृती व्यर्थ. Kolhapur शहरातील नाले आणि भुयारी गटारी व्यापल्या प्लास्टिक कचऱ्यानं. महापालिकेच्या नाले सफाईत प्लास्टिक कचऱ्याचा सर्वाधिक अडथळा. एक हजार तीनशे दहा अंकांनी वाढून सेन्सेक्स गेला पंच्याहत्तर हजार एकशे सत्तावन्न वर. निफ्टी चारशे एकोणतीस अंकांनी वाढून बावीस हजार आठशे अठ्ठावीस वर. गुंतवणूकदारांची सात पूर्णांक बहात्तर लाख कोटी रुपयांची कमाई. प्रशांत कोरटकरची कारागृहातून जामिनावर मुक्तता. पोलीस बंदोबस्तात विमानतळावरूनच मुंबई मार्गे नागपूरकडे रवाना. आणि jotiba चा चैत्र यात्रेसाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासन सज्ज. यात्रेकरूंना मिळतोय अन्नछत्राचा आधार. Channel B च्या वतीनं शनिवारी होणार यात्रेचं थेट प्रक्षेपण.